दिपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजनाचे संपूर्ण साहित्य. श्री व्यंकटेश कलश किंवा पितळेचा कलश, श्री अष्टमहालक्ष्मी कलश किंवा पितळेचा कलश, उरली किंवा पितळेचे ताट, कुंचम किंवा पितळेचा ग्लास, मापम किंवा पितळेचा ग्लास, श्री महालक्ष्मी मूर्ती, श्री विष्णू मूर्ती, श्री गणपती मूर्ती, श्री कुबेर मूर्ती, सरस्वती मूर्ती, लेखणी, वही, कुबेर कुंजी, नवग्रहाचे यंत्र किंवा तुमची जन्मपत्रिका, सोन्याचं नाणे 2, चांदीचं नाणं 2, आसन रत्न, चांदीचा वास्तुपुरुष प्रतिमा, कुलदेवताचे टाक, सुवर्ण दागिना, पिवळे वस्त्र 1, सुपारी 2, आयुर्वेद हळकुंड, जष्ठी मध, लवंग, वेलची, मुरुडशिंग, जानवे जोड 3, कापसाचे वस्त्र 10, कवडी 1, कमलबी 1, गोमती चक्र 1, गंध, हळद, कुंकू, दुरंगी धागा, मोळी, धने, गुळ खोबरे 1 वाटी, 1 ओटीचे साहित्य पुडी, अत्तर, धूप, कापूर, कापसाची फुलवात, हिरवा खण, पंचामृत, मध, दूध, दही, तूप, खडीसाखर, पिवळी फुले, दुर्वा, वेळ, तुळस, 3 पिवळ्या फुलांची वेणी, सुवासिक गजरे, केळीचे पान, सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ता, काळे मनुका, साधा मनुका, अक्रोड, शेंगदाणे, अंजीर, लाह्या, बताशे, खडीसाखर, 2 नारळ, श्रीफळ 1, शहाळ, विड्याची पाने 10, तांदूळ, अष्टधान्य, वेगवेगळे अष्टधान्य, पावटे, चणे, चवळी, मूग, राजमा, मटकी, सोयाबीन, वाटाणे, गहू, तांदूळ इत्यादी. 5 फळं, ऋतुफळ कोणतेही 5, 6 केळी, दिवा, पळीभांड, तामण, घंटी, समई, नवीन केरसुनी, पिवळी मिठाई, रांगोळी, काठपदराची सोनेरी रंगाची साडी, सोनेरी रंगाची चुनरी, शृंगार सेट, आरसा, काजल, लाली, लाल शेंदूर, बिंदी, मेहंदी, फणी, हिरव्या बांगड्या इत्यादी. चलनातील प्रत्येकी एक नोट पूजनासाठी. पूजा माहिती पत्र.
नमस्ते. श्री महाराज आध्यात्मिक मार्गदर्शन केंद्र, पुणे. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन.
पूजेची मांडणी. रुंद असा एक चौरंग घेऊन त्यावर नवीन पिवळा कपडा घालावा. पाटावर वरच्या बाजूस मध्यभागी उरली किंवा पितळेचं ताट ठेवून त्यात पाणी सोडून सुवासिक फुले पसरून ठेवणे. उरलीच्या मध्यभागी श्री अष्टलक्ष्मी कलश स्थापन करणे किंवा पितळेचा कलश ठेवणे. कलशात स्वच्छ जल, एक अखंड सुपारी, एक चांदीचं नाणं, दुर्वा, बेल, तुळस, आंब्याच्या झाडाची पाने आत लावा. कलशाला मोली मोली दुरंगी धागा बांधा. त्यावर एक पितळेचं ताट ठेवा. पितळेच्या ताटामध्ये तांदूळ पसरून ठेवा. तांदळाच्या मध्यभागी श्री महालक्ष्मीची मूर्ती स्थापन करा. उजव्या हाताला श्री गणेश व डाव्या हाताला श्री सरस्वती देवाची मूर्ती स्थापन करा. उरलीच्या शेजारी पाटावर उजव्या हाताला कुंचम किंवा पितळेचा ग्लास ठेवा. तो तांदळाने भरा. त्यावर कवडी, गोमती चक्र, कमलबी, सोन्याचं नाणं ठेवा. उरलीच्या शेजारी पाटावर डाव्या हाताला मापम किंवा पितळेचा ग्लास ठेवा. तो तांदळाने भरा व आडवा पाडून ठेवा. त्यावर सोन्याचं नाणं, रत्न ठेवा. त्यासमोर तांदळावरती श्री कुबेर देवाची मूर्ती स्थापना करा. त्यापुढे तांदळावरती कुबेरकुंजी ठेवा. शेजारी तांदळावरती तुमची जन्मपत्रिका किंवा नवग्रह यंत्र स्थापन करा. श्री अष्टलक्ष्मी कलश याच्या समोर उरली किंवा पितळेचं ताट ठेवून त्यात पाणी सोडून सुवासिक फुले पसरून ठेवणे. उरलीच्या मध्यभागी श्री व्यंकटेश कलश किंवा पितळेचा कलश ठेवणे. कलशात स्वच्छ जल, एक अखंड सुपारी, एक चांदीचं नाणं, दुर्वा, बेळ, तुळस, विड्याची पाने 5 लावा. कलशाला मोली दुरंगी धागा बांधा. त्यावर एका पितळेचं ताट ठेवा. पितळेच्या ताटामध्ये तांदूळ पसरून ठेवा. तांदळाच्या मध्यभागी श्री विष्णूची मूर्ती स्थापना करा. उजव्या हाताला कुळदेवाची व वास्तुपुरुषाची प्रतिमा ठेवा. घरातील अष्टधान्य सुकामेवा मांडा. आयुर्वेद हळकुंड, जष्ठी मध, लवंग, वेलची, मुरुडशिंग ठेवा. केळीचे पान मांडा. त्यावर 5 फळं केळी व शहाळे ठेवा. पाटाच्या दोन्ही बाजूस 2 समई ठेवणे. कलशापुढे एक वाटी बत्ताशे, एक वाटी मध्ये लाह्या ठेवणे. त्यापुढे पिवळी मिठाई ठेवणे. वहीच्या मुख्य पानावरती स्वास्तिक काढणे व त्यावर लेखणी ठेवा. देवीची ओटी ठेवा. 2 विड्याची पाने, एक नारळ, ओटीचे साहित्य, खण, सोनेरी रंगाची साडी, सोनेरी रंगाची चुनरी, शृंगार सेट. चलनातील प्रत्येकी एक नोट व नाणे पूजनासाठी ठेवा. नवीन केरसुणी पूजनासाठी ठेवा. पूजनासाठी तामन दिवा घेणे. पूजनासाठी घंटी घेणे. पूजेची सुरुवात. प्रथम तामणातील निरंजनाची पूजा करून घेणे. त्याला गंध, हळद, कुंकू, अक्षता व पुष्प अर्पण करणे. समईला गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प वाहाव्यात. घंटीला गंध, हळद, कुंकू, अक्षता व पुष्प अर्पण करून नमस्कार करावा. घंटी वाजवून धूप दीप ओवाळावं व नंतर नमस्कार करावा. पंचपात्रामध्ये पाणी ओतून घ्यावे आणि आचमनाची सुरुवात करावी. आचमन. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणत प्रत्येक वेळी पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन आचमन करावे, म्हणजे प्याहावे व चौथ्या पळीस ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातावरून पाणी तामनात सोडावे. आचमन झाल्यावर पुढील 24 नावे म्हणावे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, श्रीकृष्णनाथाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरणे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः असे म्हणून डोळ्याला पाणी लावावे व हात जोडून खालील प्रमाणे प्रार्थना करावी.
हे देवा, माझी पूजा निर्विघ्न व्हावी म्हणून प्रथम तुझे नाव घेतो आणि माझ्या वास्तूला, ग्रामदेवताला व माता पितासह सर्व गुरुजनांना मी वंदन करतो. नंतर एक पळी पाणी घेऊन ते उजव्या हातावरून तामणात सोडावे. नंतर हात जोडून पुढील संकल्प करावा. कलियुगातील प्रथम चरणी भरतवर्षामध्ये गंगा, सिंधू, कावेरी, नर्मदा, गोदावरी या नद्यांच्या परिसरातील जल घेऊन अश्विन महिन्यात अमावस्येच्या सायंकाळी सूर्य आणि सर्व ग्रह शुभ राशीमध्ये प्रदोषकाळी प्रतिवर्षीप्रमाणे व्यापारवृद्धी सुखसमृद्धीकरिता मी ही श्री महालक्ष्मी, श्री नारायण, श्री कुबेर, श्री सरस्वतीची पूजा करतो. संकल्प झाल्यानंतर गणेश पूजन करावे. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री सिद्धिविनायक महाराज पूजनम करिष्ये. एक पळी भर पाणी उजव्या हातावरून तामणात सोडावे आणि नंतर श्री गणेश पूजन करावे. तांदळावर ठेवलेल्या गणपतीवरती गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. जानवे घालावे, कापसाचे वस्त्र घालावेत व पुष्प अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. धूप दीप ओवाळून नमस्कार करावा. गणपतीचे स्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. श्री गणेशाय नमः. ओम त्रिनेत्रधाराय विद्महे संजीवाय धीमहि तन्नो सिद्धिविनायक प्रचोदयात. नवग्रह पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री नवग्रह पूजन करीशे. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामाना सोडावे. यानंतर नवग्रह पूजन करावे. पाटावरील यंत्रावरील नवग्रहांवरती किंवा तुमच्या जन्मपत्रिकेवरती गंध, हळद, कुंकू, अक्षता व पुष्प अर्पण कराव्यात. धूपदीप वळावी व नंतर हात जोडून पुढील नवग्रहाचे स्मरण करावे. ओम सूर्याय नमः, ओम सोमाय नमः, ओम भूमाय नमः, ओम बुधाय नमः, ओम बृहस्पते नमः, ओम शुक्राय नमः, ओम शनैश्वराय नमः, ओम राहवे नमः, ओम केतवे नमः. सकल पूजार्थ गंधम हल्दीम कुंकुम अक्षतम पुष्प समर्पयामि. नमस्करोमि. अनेन पूजन भगवान आदित्याही नवग्रह देवता प्रियताम. कुळदेवता पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री कुलदेवताय पूजनम करीशे. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामना सोडावे. यानंतर कुळदेवता पूजन करावे. कुळदेवतांचे टाकांचे पूजन करावे. गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात.
कापसाचे वस्त्र अर्पण करावे. यानंतर फुले वाहावीत. धूप दीप वळावी. नंतर हात जोडून पुढील कुळदेवाचे स्मरण करावे. ओम कुळदेवीच विद्महे कुळदेवायच धीमहि तन्नो कुळदेवता प्रचोदयात. ओम श्री कुळदेवताय, तुमच्या कुळदेवाचे नाव मनात घेणे. नमः. वास्तुपुरुष स्थानदेवाची प्रतिमेचे पूजन करावे. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री वास्तुपुरुषाय स्थानदेवताय पूजनम करीशे. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामनात सोडावे. यानंतर वास्तुपुरुषाचे स्थानदेवाचे पूजन करावे. कापसाचे वस्त्र अर्पण करावे. यानंतर फुले वाहावीत. धूपदीप वळावी व नंतर हात जोडून पुढील वास्तुपुरुषाचे स्थान देवाच्या प्रतिमेचे स्मरण करावे. हे वास्तुपुरुष स्थान देवा, आमच्या घरात तुमचे स्थान असून तू आमच्या वास्तूत आम्हाला सुख समाधान ऐश्वर प्रदान करतोस आणि आमची वास्तू लक्ष्मीमय करतोस. ओम गृहरक्षणाय विद्महे शिवस्थापनाय धीमहि तन्नो वास्तुदेवताय प्रचोदयात. श्री व्यंकटेश नारायण पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री व्यंकटेश पूजनम करीशे. एक पळी भर पाणी उजव्या हातावरून तामनात सोडावे. यानंतर श्री व्यंकटेशाचे पूजन करावे. श्री व्यंकटेशाचे पूजन करावे. श्री नारायणास गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. जानवे घालावे, कापसाचे वस्त्र घालावे व पुष्प अर्पण करा. श्री व्यंकटेशास खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. धूपदीप वळावी व नंतर हात जोडून श्री विष्णूचे स्मरण करावे. ओम नारायण नमः. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. श्री अष्टमहालक्ष्मी कलश व प्रतिमा पूजन करणे. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री अष्टमहालक्ष्मी पूजनम करिष्ये. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामना सोडावे. यानंतर श्री अष्टमहालक्ष्मीचे पूजन करावे. श्री महालक्ष्मी मूर्तीवर अष्टमहालक्ष्मी कलश किंवा घरातील पितळेच्या कलशावर फुलाने पाणी शिंपडावे व अत्तर लावावे. अर्पण करावे. श्री अष्टमहालक्ष्मीस गंध, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, कापसाचे वस्त्र अर्पण करावे.
सुवर्ण दागिना अर्पण करावा. एक वाटीमध्ये बताशे व एक वाटीमध्ये लाह्या नैवेद्य दाखवावा. धने अर्पण करावे. सुवासिक गजरे अर्पण करावे. हात जोडावेत व पुढील ध्यान करावे. ओम देवी प्रसन्नाहि तीरे प्रसिद्ध प्रसिद्ध मातगर्जतो खिलस्य प्रसिद्ध विश्वेश्वरी पाही विश्वम तमेश्वरी देवी चराचरस्य. उजव्या हातावरून पळीभर पाणी तामाना सोडावे. नंतर नमस्कार करावा, प्रार्थना करावी. श्री महालक्ष्मी देवीचे ध्यान व प्रार्थना. या महालक्ष्मी दिव्य रूपेणे मणिग्रस्त संचितः स्थापिता हेमकुंभः सहा नित्यं पद्महस्ता वसंतु मम गृहे सर्व मांगल्ययुक्ता. प्रथम चंदनाचा गंध लावा. त्यानंतर फुले वाहावीत. हळद कुंकू अक्षता व्हाव्यात. धूप दीप वळावी व नंतर हात जोडून पुढील स्मरण करावे. नंतर हात जोडून पुढील स्मरण करावे. कलियुगी भरतस्थिते चलनादी रूपे श्री महालक्ष्मी पूजिताम रौप्यम सुवर्णम नाणम सर्वतः जनः श्री महालक्ष्मी पूजिताम अहम इच्छित फल प्राप्तार्थ सहपरिवार श्री महालक्ष्मी पूजनम करिष्ये. श्री कुबेर पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री कुबेर पूजनम करिष्ये. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामाना सोडावे. यानंतर श्री कुबेराचे पूजन करावे. पाटावरील कुबेरावर गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. जानवे घालावे, कापसाचे वस्त्र घालावेत व पुष्प अर्पण करा. खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. धूपदीप वाळून नमस्कार करावा. श्री कुबेराचे स्मरण करावे. कुबेराचे ध्यान. ओम यशाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दाभाय स्वाहा. कुबेराच्या पुढे कुबेर कुंजी ठेवावी. गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प अर्पण करणे. श्री सरस्वती पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री सरस्वती पूजन करिष्ये. एक पळीभर पाणी उजव्या हातावरून तामाना सोडावे. यानंतर श्री सरस्वतीचे पूजन करावे. श्री सरस्वती देवीवर गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प अर्पण करणे. कापसाचे वस्त्र घालावेत. यथाशक्ती दागिना अर्पण करावा.
धूप दीप वाळून नमस्कार करावा. श्री सरस्वतीचे ध्यान. नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वाहं प्रार्थयमाशामि विद्यादानं च देहि मे. श्री महालक्ष्मी कुबेर सरस्वतीभ्यो नमः. ध्यानं समर्पयामी. वही व लेखणी पूजन. या पूजेमध्ये नवीन वह्या मुख्य पानावर स्वास्तिक काढणे व त्यावर लेखणी ठेवा. शुभलाभ ही शुभचिन्हे काढून वह्या पूजेत ठेवाव्यात व गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प अर्पण करणे. श्री महालक्ष्मी ओटी पूजन. श्री महालक्ष्मी ओटी ठेवलेल्या श्रीफळाला गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प अर्पण करणे. कापसाचे वस्त्र घालावेत. धूप दीप वाळून नमस्कार करावा व ध्यान करावे. श्री महालक्ष्मी देवे नमः. नाना अलंकार वस्त्ररूपी शृंगार समर्पयामी. हे महालक्ष्मी माते, आमच्या परिवारात कुटुंबात सदैव प्रसन्न प्रकट होऊन श्री महालक्ष्मी, धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, गृहलक्ष्मी, विजयालक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, आदिलक्ष्मी, वीरालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, ध्यानलक्ष्मी स्वरूपात आकारात राहू दे. श्री महालक्ष्मी आकारात राहण्यासाठी आकार बांधणीच्या नारळाचे पूजन करावे. गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्या. पुष्प अर्पण करावे. केरसुनीचे पूजन. दीपावली श्री अष्टमहालक्ष्मी व्यंकटेश धनधान्य पूजन दिनी श्री केरसुनी पूजनम करिष्ये. एक पळी भर पाणी उजव्या हातावरून ताम्हणात सोडावे. नंतर श्री केरसुनीचे पूजन करावे. पाटापुढे ठेवलेल्या केरसुनीचे पूजन करणे. गंध, हळद, कुंकू, अक्षता, पुष्प अर्पण करणे. धूपदीप वाळून नमस्कार करावा व ध्यान करावे. ओम केरसुणी विद्महे मार्जनम धीमहि तन्नो लक्ष्मीरूपाय प्रचोदयात. यानंतर ठेवलेल्या प्रसादाचा फळांचा पेढे, लाह्या, बताशे, खडीसाखर, पंचामृत व पंचपक्वान नैवेद्य दाखवावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. धूप दीप वळून घंटीनाद करून नमस्कार करावा.
यानंतर निरंजने लावून गणपतीची तसेच देवीची आरती म्हणावी. आरतीनंतर पुष्पांजली म्हणावे व उपस्थितांना फुले अक्षता देऊन सर्वांनी हळद कुंकू व्हाव्यात व आरती वाळून नमस्कार करावा.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
दीपावली श्री व्यंकटेश अष्टलक्ष्मी धनधान्य पूजनम संपन्न.